श्राद्धाच्या पानातील ही थापी वडी किंवा पाटवडी ही रेसिपी आज आपण पाहणार आहे. तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अगदी अचूक प्रमाणात ही रेसिपी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. तर आपण सुरुवातीला मसाला बनवून घेऊया. एक चमचा जिरे घेतलेले, दहा ते बारा लसूण पाकळ्या, हे सुकं खोबरं थोडंसं घेतलेले बारीक कट करून आणि तीन हिरव्या मिरची. तर मिक्सरमधून हे सर्व बारीक वाटून आणायचे. सुरुवातीला खोबरं घालून घेतले, तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, जिरे आणि लसूण घालून घेतलेलं आहे. आल्याची चव या वडीमध्ये मला आवडत नाही म्हणून नाही घातलेली. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा ही वडी. तर कोणी कोणी याला थापी वडी किंवा कोणी याला पाटवडी पण असं म्हटलं जातं. आता हा मसाला आपण छान बारीक वाटून आणलेला आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि आता वडी बनवण्यासाठी आपण स्टीलच्या बाउलमध्ये एक वाटी भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. छान बेसन पीठ चाळून घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने एक वाटी भरून पाणी घालून घेतलेलं आहे. चमच्याने छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या वगैरे होऊन द्यायच्या नाहीत, म्हणजे वडी खूप छान अशी सुंदर मऊसर अशी तयार होते. तर या पद्धतीने हे पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये दोन चमचे भरून तेल घालून घ्यायचे. वडीला थोडंसं तेल जास्त लागतं. नंतर जिरे, मोहरी, हिंग घालून घेतलाय आणि या ठिकाणी आपण वाटून घेतलेला हा मसाला पण घालून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला या ठिकाणी वापरलेला आहे. तेलाचं थोडंसं जास्त प्रमाण वापरायचं आहे म्हणजे वडी छान अशी चविष्ट लागते. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. तांबूस रंग येईपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे खोबऱ्याची चव या वडीमध्ये खूप छान येते. तर या पद्धतीने हा मसाला तुम्ही पाहू शकताय छान असा भाजून तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेतलेले आहे. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले. छान मिक्स करून घ्यायचे. पाणी उकळल्यानंतर आपण जे भिजवून पीठ तयार केलं होतं ते घालून घ्यायचे. तर आता यामध्ये आपण हे भिजवलेलं सर्व पीठ घालून घेतलेले. एक वाटी भरून पीठ घेतलं तर त्याला दीड वाटी पाणी लागते. आपण पॅनमध्ये अर्धी वाटी घातलेले आणि पिठा पीठ भिजवताना एक वाटी भरून घालून घेतलेले, असं दीड वाटी पाणी लागतं.
आता हे पीठ छान मिक्स करून घेऊया. बिलकुल गुठळ्या वगैरे होत नाहीत, घाबरायचं काही कारण नाही. गॅस बारीक करून हे चमच्यानी सतत हलवत राहायचे. तर या पद्धतीने हे पीठ तयार झालेले तुम्ही पाहू शकता, एकही यामध्ये गुठळी तयार झालेली नाही. आता गॅसची फ्लेम लहान करून परत एकदा चमच्यानी छान मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून द्यायचं याच्यावर. अगदी दोन मिनिटासाठीच झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, म्हणजे हे पीठ छान पद्धतीने शिजल्या जातं. दोन मिनिटानंतर परत झाकण काढून परत एकदा पीठ हलवून घ्यायचे आणि परत एकदा आपण याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. अशा दोन वाफा काढून घ्यायच्या, म्हणजे छान असं हे थापी वडीचं पीठ शिजल्या जातं. परत एकदा आपण ताट झाकून हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि चेक करायचे, तर हाताला पाणी लावून पिठाला हात लावून बघायचं आहे. हाताला चिकटत नसेल तर हे मिश्रण तयार झालं आहे असं समजायचं. आता हे आपण वडी थापण्यासाठी एका स्टीलच्या ताटाला तेल लावून घेतलेले आणि हे थापी वडीचं पीठ काढून घेतलेले. चमच्यानी सुरुवातीला पसरून घ्यायचे गरम असताना, म्हणजे पटपट असं हे पीठ गरम असतानाच पसरलं जातं. नंतर हाताने थोडंसं हे पीठ दाबून थापून घेतलेले. आता आपण यावर पीठ थापून झाल्यानंतर वरून थोडीशी खसखस घालून घेणार आहे. एक चमचा भरूनच खसखस या ठिकाणी वापरलेली आहे. तर ही भाजून घेतलेली खसखस वापरलेली. तुम्ही याच्या जागी तिळाचा पण वापर केला तरी चालेल. नंतर आपण ओलं खोबरं किसलेलं तेही घालून घेणार आहे आणि कोथिंबीर घालून घेतलेली. हे सर्व घालून झाल्यानंतर एखाद्या वाटीने खसखस, खोबरं आणि कोथिंबीर अशी दाबून घ्यायची, म्हणजे चिकटून राहील वडीला. तर हे झाल्यानंतर आपण वड्या हव्या त्या आकारात कट करून घ्यायच्या.
लसूण खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. काही भागात लसूण खातात, काही भागात लसूण खात नाही. तर आमच्याकडं ही लसूण घालूनच थापी वडी बनवली जाते. तर या पद्धतीने ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की या पद्धतीने करून पहा. आणि एक तुम्हाला दाखवते, खूप छान या साईजचीच वडी थापून घ्यायची. आणि ही दुसरी पण तुम्हाला दाखवते. खूप छान अशी या वड्या तयार झालेल्या आहेत आणि चवीला पण खूप छान होतात. झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर ही पितृपंधरवड्यात केली जाणारी रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.